तर गुलाबी आणि पांढऱ्या रंगावरून सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. गुलाबी होण्याची गरज नसल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आणि याला अजित पवारांनी उत्तर दिले. मुख्यमंत्री म्हणतात ते योग्यच आहे, पांढरा रंग चांगला आणि स्वच्छ असल्याचं अजित पवार म्हणाले. तर पांढऱ्या आणि गुलाबी रंगावरून सध्या बऱ्याच चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगत चालल्यात. गुलाबी जॅकेट नेहमीच अजित पवार हल्ली घालू लागलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी गुलाबी आणि पांढऱ्या रंगाबाबत एक वक्तव्य केलेलं आहे. गुलाबी होण्याची गरज नसल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय, तर त्याला अजित पवारांनी उत्तर दिलंय. मुख्यमंत्री म्हणतात ते योग्य आहे, पांढरा रंग चांगला स्वच्छ आहे असं अजित पवार म्हणाले.
आता मुख्यमंत्री असं म्हणतात की मला गुलाबी रंगाची गरज नाही, माझा रंग पांढरा आहे, जो कोणत्याही रंगाला फिका करतो.
पांढरा रंग सगळ्यात चांगला स्वच्छ असतो. हो का, मी पण आज पांढरा शुभ्र घातलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणतात ते योग्यच आहे. तुम्ही काय करता मीडिया, हे असं म्हणले ते तसं म्हणले, तुमचं काय तुमचं काय.
Zee twenty-four taas.